आता काय एक दोन महिने पुरालं ते पुरत नाही का मग
त्या जिऱ्याला पाणी पुरत नाही, मग तिथं खर्च करून काय करायचं?
कुठं खर्च?
पाणीच नाही.
तिथं
तिथं कशाला खर्च करायचा? ते मार्गी लावू.
बांधा.
आणि आता पाणी कुठून आणताय तुम्ही?
पाणी त्या जिऱ्यातून आणतो, फार इकडं लांब आहे खाली, पण त्या पवळ्यांच्या आधी वर एटवडीच्या आधीतून आम्ही पाणी आणतो.
फार फार लांबून खालून आणतो पाणी.
आणि हे
कोणत्या याच्यात बांधलं
टँकरनी पाणी आणलं होतं.
घराला ना? या वर्षी केलेली आहे का?
हा, आमदाराच्या याच्यातून आलं का?
नाही नाही, आमदार बिमदार नाही, मी स्वतःच आमदार आहे.
आणि
हा,
होणारा होताला जाणारा जाताला मागे तू फिरू नको.
इथून पाणी वर आणता का तुम्ही रोज?
उगाच सांडून खऱ्याची संगत खोट्याची धरू नको. येईल दिवस तुझाही मानसा जिगर सोडू नको.
त्यांनी लिहून द्यायला पाहिजे.
तुझ्या हाती आहे डाव सारा इसर गजल काळजी रे देवा काळजी रे माझ्या देवा
नाही ना काही.
आणि इथं
काळजी रे देवा काळजी रे माझ्या देवा काळजी रे.
आंघोळीला तेच, पियाला तेच, सगळ्याला तेच पाणी आहे. आम्हाला पाण्याला जागाच नाही दुसरीकडे काही कुठं.
आणि हे पाणी कुठून येतंय
हे पाणी आहे का इथून येतंय असं आतूनच शिवरात्रीपर्यंत कसं तरी जाईल.
कशी ते
आणि मग तिथून पुढं अख्ख्या रात इथं एक एक जोडी झोपून राहते
काहीच नाही, मग पाणीच नाही
पाण्यासाठी?
पाण्यासाठी.
पाण्यासाठी.
अख्ख्या रात एक एक जोडी झोपून राहते. मग दिवसभर रातभर पाणी.
होणार नाही एवढं लक्षात धरा. किती खर्च येऊ द्या, काही होऊ द्या, कशा पद्धतीने होऊ द्या, काही अडचण नाही.
हो देवा काळजी रे माझ्या देवा
पाईप, मोटर, वायर
हा
देवा काळजी
जे काही लागत असेल
हा
रे माझ्या देवा काळजी रे.
ते सगळं द्यायला तयार आहे मी. काय अडचण नाही. आपण पुन्हा पाणी इथं आपण वरती वस्त्यांना देऊन टाकू तुमच्या तिथं पाणी.
हा
आता हे असं पाणी काढायचं
हा त्याच्यात ते मुरलंय गाळून
ते गाळून घ्या लागा, ते गाळून.
आणि आजारी पडल्याच्या नंतर
दवाखाना गाठायचा. शिवरात येईल 8 दिवस आधी त्या घरांनी पाणी साठवायला लागत आहे.
हो फाटक्या झोळीत येऊन पडते रोजची नवी निराशा.
मग प्रत्येकाला जास्त पाणी लागत आहे ना, मग काय पाणी पुरत आहे आता ते तरी.
सपान गाठीला धरत वेठीला कशी रे सुटावी आशा.
आता काय काय व्हायना, आता काय करा
अवसेची रात नशिबाला
कपडे धुवायला कुठं इथंच ना?
या पाण्यात इथं जातो, धरणात जातो.
पुनवेची गाठ पदराला होईल पुनव मनाशी गाठ खचून
आपण मला लिस्ट द्या सगळ्या लोकांची, मी कार्ड देतो, माझा नंबर आणि ते देतो.
येईल मुठीत तुझ्याही
हा हा
कागदपत्र तयार करा.
आभाळ माघारी घेऊ
एक दिवस मी आमची गाडी घेऊन येतो खाली.
हा
नको.
उत्पन्नाचे दाखले तलाट्याकडून काढून घ्या तुम्ही
उगाच भयान वादळ वाऱ्याच्या
हा हा
आणि तुम्हाला मी पेन्शन 100% चालू करून देतो.
पाऊल रोखू नको.
हा
काय खर्च नाही काय.
साद घाली उद्याचा नव्याने निसर्ग
सावकाश.
त्यांना ते
काळजी रे देवा काळजी रे माझ्या देवा काळजी
सावकाश.
आणि हे कुणाचं आहे?
चढता येत नाही तेच 2-2, 3 दिन.
देवा काळजी रे माझ्या देवा काळजी रे.
ये ते कांदा हा 4-5 महिने.
होऊ दे जरा उशीर, सोडतोस काय धीर, रात संपता पहाट होईल पुन्हा. हो देवा काळजी रे माझ्या देवा काळजी रे, देवा काळजी रे माझ्या देवा काळजी रे. जाणून घे रे जरा याचना, देशील का कधी झोळीत ह्या, तू दान माझे मला जीवन. मागू कसा मी अरे मागू कुणा. शोधू कुठे माया तिची, तिचा लळा.